नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सई जो काही पेढा घेऊन या आजीला गेलेली असते तेव्हा जेव्हा काही घरात घडलेला प्रकार असतो हे सर्व ओवीने घरी आल्यानंतर आपल्या जानकीला सांगितलेलं असतं. आता इकडे ही ओवी खूप रडत असते. जानकीच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण सारंग काकाने सर्व काही पेढ्यांचा बॉक्स फेकून दिला हे जेव्हा जानकीला कळतं तेव्हा जानकीच्या मनाला सुद्धा वाईट वाटलेलं असतं ना. तर आता इकडे जानकी ओवीला आपल्या मिठीत घेते आणि बोलते की प्लीज बाळा रडू नको, आम्ही आहे. तेवढ्यात आता ऋषिकेशने सर्व काही ओवीचं बोलणं ऐकलेलं असतं. ऋषिकेशच्या हातात जी पिशवी असते ती डायरेक्टली खाली पडते आणि इकडे जानकी लगेच इकडे ऋषिकेशकडे बघते. आता ऋषिकेशला खूप राग आलेला असतो. ऋषिकेश आपल्या हाताची मूठ घट्ट आवळतो आणि आहिस्त्या स्थितीमध्ये आता ह्या जानकी आणि ओवी समोर येतो. काय जानकी, ओवी आशीर्वाद बंगल्यावर गेली होती असं पण इकडे हा ऋषिकेश या जानकीला विचारतो. आता ऋषिकेश जानकीला पुन्हा विचारतो की मला पुन्हा सांग, ती आशीर्वाद बंगल्यावर का गेली होती, कशाला पाठवतेस तू तिला सारखं सारखं आशीर्वाद बंगल्यावर, असं पण इकडे ऋषिकेश या जानकीला चांगलंच धमकावतं. त्यानंतर ओवी खूप घाबरलेली असते. आता ऋषिकेश खूप भडकलेला असतो. आता इकडे ओवी ही आपल्या आईच्या पाठीमागे लपून बसते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच या जानकीला बोलतो की मीच मूर्ख आहे ग जानकी, तुमच्यावर विश्वास ठेवतो. तुला त्या रणदिवेंची इतकी काही हवा लागली आहे ना की तू माझ्याशी डा डायरेक्टली खोटं बोलते आणि मुलीला तिकडे पाठवते, कशाला खोटं वागते तू माझ्याशी माझ्या पाठीमागे, असं पण इकडे कधीपासून तुमचा हा खेळ लपवाछपीचा सुरू आहे, मला कळलंच पाहिजे, मी काय विचारतो तुम्हाला, का बोलत नाही तुम्ही दोघीजणी, असं पण इकडे हा ऋषी जेव्हा जानकीला विचारतो त्यावेळेस ओवी खूप रडू लागते. तर आता जानकी बोलते की अहो आजच गेली होती ती, फक्त आजच गेली होती ती, कधी जात नाही, असं पण आता इकडे ही जानकी आता ह्या ऋषीला सांगत असते. त्याच वेळेस आता ऋषिकेश लगेच जानकीचा हात आपल्या डोक्यावर ठेवतो आणि बोलतो की शपथ घेऊन सांग माझ्या डोक्यावर की आजच गेली होती म्हणून फक्त ओवी ही. आता जानकीला खोटी शपथ घेता येत नसते. जानकी बोलते की अहो ओवी ही त्यांची नात आहे, जन्म झाल्यापासून त्यांच्या अंगाखांद्यावर खेळली आहे, त्यांना आहे एकमेकींविषयी प्रेम ओढ, मग काय बिघडलं भेटायला तर, असं पण इकडे आता ही जानकी या ऋषीला बोलते. तुमचा तुमच्या आईवर राग आहे, त्याची शिक्षा एका नातीला आणि आजीला का देताय तुम्ही, असं पण जानकी या ऋषीला बोलते आणि बोलते की मी मान्य करते, मी नाही सांगितलं, तुमच्यापासून लपवलं हे गोष्ट, कारण तुम्हाला हे नाही आवडणार म्हणूनच लपवली ना मी ही गोष्ट. त्याहीपेक्षा अजून एक सांगते, ज्या सर्वांचा तुम्हाला खूप त्रास होतो हे पण मला कळतंय, परंतु काय करणार मी पण, मला पण एक आजी आणि एक नात यांना दोघींना भेटण्यापासून नाही अडवू शकत नाही मी, असं पण जानकी या ऋषीला सांगते. त्यावर आता ऋषी बोलतो की अगं त्या ऐश्वर्याने माझ्या मुलीचा किती वेळ अपमान केला, घरात लेकरू असताना तिला एवढं काय त्या लेकराचं पडलं असतं, कारण घरात लेकरू आलेलं आहे, आपण तिचा असा अपमान करू नये ही का नाही त्या ऐश्वर्याला वाटत. अगं एवढी प्रेमाने माझी पोरगी त्यांना पेढ्यांचा बॉक्स घेऊन गेली होती, मग का त्यांनी पेढे फेकून दिले? तुझ्यातली जी काही मायेची ममता आहे ना ती तुझ्याजवळच ठेव जानकी, परंतु आता मी आता त्या सारंगला धडा शिकवणारच. मी त्यांना नाही लांडग्यासारखं फाडून खाल्लं तर नावाचा हा ऋषिकेश नाही. आता मी काय करेल ते सांगू शकत नाही मी, असं म्हणत तिकडे ऋषिकेश लगेच तिकडे जायला निघतो. परंतु जानकी काही ऋषिकेशला जाऊन देत नसते. ऋषिकेश हा खूप भडकलेला असतो हे जानकीने बघितलेलं असतं. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच ओवीला पटकन दरवाजा लावून घेण्यासाठी सांगते. ओवी लगेच दरवाजा लावून घेते आणि दरवाजाजवळच उभी राहते. तर जानकी ऋषीला बोलते की प्लीज अहो ते तिकडे काय घडलं आपल्याला पक्कं माहीत नाही आहे. ते ऐश्वर्याने काहीतरी डोक्यात भरलं असणार आहे, त्यामुळे आईंचा तिथे नाईलाज झाला असेल असं पण इकडे ही जानकी या ऋषीची समजूत काढत असते. परंतु ऋषी काही ऐकायला तयार नसतो. तर ओवी लगेच या आपल्या कानाला हात लावत जा ऋषी जानकीसमोर जाऊन माफी मागत असते. आणि इकडे आता ऋषी लगेच आपल्या जानकी समोर या ओवीला आपल्या मिठीत घेतो आणि बोलतो की बाळा तू नको सॉरी म्हणूस मला, रडू पण नकोस. सॉरी ते म्हणतील की ज्यांनी तुला घराबाहेर काढलं, पेढे फेकून दिले ना, तुझा अपमान केला ना, ते मला सॉरी म्हणतील, तुझी काही चूक नाही यामध्ये, असं पण ऋषी आपल्या मुलीला बोलतो आणि तिच्या डोळ्यातलं पाणी प्रेमाने पुसतो आणि दरवाजा उघडतो व बाहेरून लॉक करून घेतो. तर इकडे जानकी व ओवी खूप काही ऋषीला दरवाजा उघडण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात. इकडे जानकी बोलते की अहो मी तुमच्यासमोर हात जोडते, विनंती करते, डोक्यात राग घालून घेऊ नका, कुठे जाऊ नका, डोकं शांत ठेवा, इथेच थांबा, असं जानकी खूप काही या आपल्या ऋषीसमोर रिक्वेस्ट करत असते. परंतु जानकीचं काही हा ऋषी ऐकायला तयार नसतो. आता इकडे ऋषीने दरवाजा लॉक केलेला असतो. नंतर आता ऋषी बोलतो की नाही जानकी, आता नाही ऐकायचं मला तुझं पण, आता माझ्या मुलीचा एवढा मोठा अपमान केलाय ना, त्यांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो आणि लगेच घराच्या बाहेर पडतो. जानकी आणि ओवी आपल्या एकमेकींच्या मिठीत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या, सौमित्र, अवंतिका आणि सारंग व सुमित्रा हे सर्वजण आता बसलेले असतात. ऐश्वर्या ही सर्वांना सांगते की आमचा जो काही अपमान झाला, टेंडर त्यांना मिळालं, त्याचं काही कोणाला पडलं नाही, असं पण ही ऐश्वर्या ही सर्वांना सांगत असते. तर इकडे सुमित्रा बोलते की मला एक म्हणायचं, तुमचं काय झालं तिकडे काय आम्हाला माहीत नाही. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश खूप मोठमोठ्याने सारंग सारंग असा आवाज देत बाहेरून येत असतो. सर्वजण उठून उभा राहतात. तेवढ्यात आता इकडे ऋषिकेश खूप मोठ्याने सारंग बाहेर ये असं बोलतो. इकडे सौमित्र, अवंतिका, सारंग, सुमित्रा व ऐश्वर्या सर्वजण बाहेर जातात. नानासुद्धा खिडकीमधून हळूहळू आपली व्हीलचेअर तेथून पुढे नेत असतात. तेवढ्यामध्ये नाना खिडकीजवळ जातात आणि नानासुद्धा बघत असतात. त्यानंतर सारंग ह्या आपल्या भावाला विचारतो की काय झालं. त्यानंतर आता सौमित्र तर ह्या दोघांकडेच बघत राहतो. ऋषिकेश बोलतो की अरे माझ्या मुलीच्या हातातील पेढ्यांचा बॉक्स फेकून देणारा तू कोण, काय गरज होती रे तू तिला पेढ्यांचा बॉक्स फेकून द्यायची, असं पण इकडे हा ऋषी या सारंगला बोलतो. सारंग बोलतो की अगं बघ आई कसा बोलतोयस तो हा, तुझ्या मनगटात जर एवढी खुमखुमी आहे ना मग स्वतःच्या मुलीची कशाला वापर करून आमच्या घरात पाठवतोस रे तिला पेढे द्यायला, असं पण इकडे सारंग ह्या आपल्या भावाला म्हणजे आपल्या ऋषीला बोलतो. तर ऋषी बोलतो की काय बोललास? आता ऋषी खूप भडकतो. इकडे नानांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, नाना नॅपकिनने पाणी पुसतात. त्यानंतर आता इकडे हा ऋषी बोलतो की मी वापर करतोस, काय वापर केला रे माझ्या ओवीचा? तर सारंग लगेच बोलतो की अरे तू खबरी म्हणून तुझ्या मुलीला आमच्या घरात पाठवतोस, इथे काय घडतं काय बोलणे होतात हे सर्व ऐकण्यासाठी तू तुझ्या मुलीला इथे आमच्या घरी पाठवतोस, असं पण असं जेव्हा सारंग बोलतो तर आता ऋषी खूप भडकतो. ऋषी लगेच या आपल्या सारंगवर मारण्यासाठी हात वर उचलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नाना तर डोक्यालाच हात लावतात. त्यानंतर सौमित्र हा बघतच असतो, तर सारंग आता गप्प असतो. तेवढ्यात आता इकडे हा ऋषी लगेच सुमित्रासमोर जातो आणि बोलतो की बघितलं का तुमचा मुलगा काय ऐकला, माझ्या नऊ वर्ष मुलीचा वापर करतो मी, काय खुडलंय मला माझ्या मुलीचा वापर करून इथे पाठवायला. ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये भेटायला आल्या होत्या त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या ओवीला भेटू नका. ज्यावेळेस आम्हाला घराबाहेर काढलं त्यावेळेस बरी तुम्हाला या नातीची माया नाही फुटली. तुमचं प्रेम आहे ना ते तुमचं आवर घाला नातीविषयी. तुमची माणसं जी आहेत ना ती खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करणारी आहेत. मला नाही सहन होणार आहे बोलणं. आमच्या घरात लेकी बाळींचे लाड पुरवले जातात. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच या आपल्या ऋषीकडे बघते आणि ऋषीला बोलते की माझ्याकडे बघत काय बोलताय. त्यावेळेस आता ऋषी बोलतो की शर्वरीला आमच्या घरी कुणी पाठवलं होतं टेंडरचे फोटो काढायला, सांग बोल पटकन, असं पण इकडे आता हा ऋषिकेश या ऐश्वर्याला बोलतो. सर्वजण तर एकमेकांकडे बघत राहतात, कारण ऐश्वर्याचं हे कारस्थान कुणालाच माहीत नसतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा ऋषी या ऐश्वर्याला बोलतो की लाज वाटायला पाहिजे तिला आमच्या घरी पाठवायला, तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव सुद्धा घेऊ नको, असं पण इकडे ऋषी या ऐश्वर्याला बोलतो. आता इकडे हा सारंग बोलतो की अजिबात ऐश्वर्याला काही बोलायचं नाहीये. तर ऋषी लगेच बोलतो की काय करशील रे, तुझ्या ऐश्वर्याला बोलल्यावर खाऊन टाकशील का काय तू, असं म्हणत आता हा ऋषी या सारंगला मारण्यासाठी त्याच्यावर हात उचलतो, परंतु सौमित्र त्यांना दोघांना बाजूला करतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषी या सौमित्रवर सुद्धा भडकतो. सौमित्राला बोलतो की तू आणि जानकीने म्हणून माझ्या वाढदिवसात काय केलं हे सर्व मला माहीत आहे. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की प्लीज दादा तू गैरसमज करून घेऊ नको. अरे तुझ्या वाढदिवसाचा प्लॅन माझा आणि जानकी वहिनींचा होता हे खरं आहे, परंतु आजी आणि ओवी ज्या एकमेकींना भेटतात त्यांचा एकमेकींवर जीव आहे, यामध्ये काय प्रॉब्लेम आहे दादा, तू कशाला काही बोलतोस, असं पण सौमित्र ह्या आपल्या ऋषिकेशची खूप काही गैर समजूत काढत असतो. रोज मार खायच्या लायकीचा हा सारंग, एकदा त्याला मारावं नाही वाटलं असं वागते बायको तर त्याला अं कसं मारणार? तो सक्का मुलगा आहे ना, मी सावत्र आहे ना, बरोबर आहे. असं पण आता इकडे हा भडकलेला ऋषी या आपल्या आईला बोलत असतो. तर सौमित्र व अवंतिका ऋषी दादाकडेच बघत राहतात. नाना घरातून सर्व काही बोलणं ऐकत असतात. त्यानंतर आता इकडे हा ऋषी घराच्या बाहेर जाणार असतो. तेवढ्यात आता इकडे हा सौमित्र लगेच बोलतो की अरे दादा तू असं नको करू, जाऊ दे, दे सोडून, आजी नात आहे त्या, नको त्यांना एवढं बोलू. असं पण इकडे हा सौमित्र या भावाची खूप काही समजूत काढत असतो. हे सर्व ऐकून सुमित्रा आपल्या साडीचा पदर तोंडाला लावते आणि खूप रडत असते. अवंतिका ही सौमित्राची समजूत काढत असते. आईला बोलते की प्लीज आई रडू नका, शांत व्हा तुम्ही, असं पण अवंतिका ही सुमित्राला बोलते. इकडे ऋषिकेश या सौमित्राला लगेच बोलतो की तुझा याच्याशी काही संबंध नाही, तू अजिबात मध्ये पडू नको. त्यावेळेस आता इकडे सौमित्र बोलतो की दादा मी मध्ये पडणारच. तेवढ्यात आता इकडे अवंतिका बोलते की ऋषिकेश दादा आणि सौमित्र तुम्ही तरी प्लीज एकमेकांशी वाद करू नका. आता ऐश्वर्या लगेच बोलते की कारण आज पहिल्यांदा सौमित्र आणि ऋषिकेश यांच्या दोघांशी वाद चाललेत ना, तेव्हा हिला पुळका आहे खूप की भांडे भांडू नका असं बोलते ही, असं पण ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश लगेच अवंतिकाला बोलतो की तुझ्या नवऱ्याला सांग की त्याला याच्यामध्ये पडून नको देऊ म्हणून. आता इकडे सौमित्र बोलतो की अरे दादा भावा भावांची वाद आहे, मी कसं पडू नको. तर इकडे हा ऋषी बोलतो की नाही पडायचं तू अजिबात आमच्या भांडणात, असं पण ऋषी या सौमित्राला बोलतो. तर नाना सर्व काही ऐकत असतात. त्यानंतर आता इकडे जानकी आता इकडे घरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. पुढे आता ऋषी बोलतो की मी तुम्हाला हे सर्व सांगायला आलो आहे की तुम्हाला जर ही अशी वाद घालायची असली ना तर पुन्हा अजिबात माझ्या ओवीला भेटायचं नाही तुम्ही सुमित्रा रणदिवे. ऋषी या सुमित्रासमोर हात जोडतो आणि बोलतो पुन्हा जर हे असं काही घडलं तर याला कुणी जबाबदार जो असेल ना त्याला मी जिवंत सोडणार नाही, असं पण इकडे आता ऋषी सर्वांसमोर चांगलंच धमकावतो. सर्वजण बघत असतात. ऐश्वर्या तर भामट्यासारखी उभी असते. नाना सर्व खिडकीतून बघत असतात, ऐकत असतात. सारंग खूप रागाने ऋषीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे हा ऋषी बोलतो की चाललो मी. त्यानंतर आता ऋषी लगेच तिथून राग राग जाऊ लागतो. तर आता ऋषीच्या पाठीमागे सौमित्र थोडा लांब येतो, परंतु हा ऋषी खूप रागातच पुढे जात असतो. तर इकडे सुमित्रा खूप रडत असते. ही अवंतिका सुमित्राला सावरत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की पुढे असं बघायला मिळतं की जानकी आणि ओवी ह्या घरातील असणाऱ्या गणपतीच्या फोटोसमोर जाऊन हात जोडतात आणि बोलतात की देवा काहीच वा वेगळं काही घडून देऊ नको, ऋषिकेशचा राग शांत होऊ दे, एवढीच प्रार्थना मनापासून करतो देवा तुझ्यासमोर, असं पण जानकी व ओवी रडतच या गणपती बाप्पासमोर हात जोडत असतात. ओवीसुद्धा जवळच उभी असते. त्यानंतर आता इकडे नाना घरात असतात. सुमित्रा ही बेडवरती बसलेली असते. सुमित्रा ही नानांना सांगते की अहो ह्या मुलांच्या भांडणामध्ये माझ्या मुलीची, माझ्या नातीची ताटातूट केली ह्या सर्वांनी, खूप दृष्ट लागली व आमच्या ह्या घराला, काय करणार आहे. खरं सांगू का, काय जबाबदार आहे, कोण जबाबदार आहे हेच मला काही कळेना हो, असं पण सुमित्रा रडतच नानांना सांगते. तर नाना आता ह्या सुमित्राला सांगतात की तूच तूच जबाबदार आहे या भांडणांना. तर सुमित्रा बोलते की काय, मी आहे जबाबदार? तर नाना बोट करून हो हो असंच बोलत असतात आणि डोक्याला हात लावतात, कारण नानांना माहीत असतं की हिनेच ऐश्वर्या डोक्यावर बसून घेतली आहे, त्यामुळेच घरात वाद होतात. सुमित्रा लगेच खूप पश्चाताप करत असते, रडू लागते. सुमित्रा खरोखर बोलते की माझी चूक आहे, मी जानकीला घराबाहेर काढायला नको होतं आणि आपल्या घरातलं जे काही सुख शांतता होती ती निघून गेली हो जानकीला घराबाहेर काढल्यामुळे. खरोखर पुन्हा ह्या घरात जानकीला आणावंच लागेल, सुख शांतता जर यायची असेल पुन्हा तर, असं पण इकडे ही सुमित्रा या नानांना सांगते. तर नाना अगदी करेक्ट बोलली तू असं खुणावून या सुमित्राला बोलतात. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की माझ्यावर किती किती जरी बंदी घातली तरी मी माझ्या ओवीला भेटल्याशिवाय राहणार नाहीये, असं पण इकडे आता ही सुमित्रा नानांसमोर बोलत असते. दुसरीकडे जानकी आणि ओवी देवासमोर बसलेले असतात. तेवढ्यात आता जानकीने या आपल्या देवासमोर डोकं ठेवलेलं असतं. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो. ओवी बोलते की आई बाबा आले उठ. तेवढ्यात आता इकडे ओवी लगेच उठते आणि इकडे बाबाजवळ जाते. जानकी उठून पटकन घाईच घाई ऋषिकेश जवळ जाते आणि लगेच बोलते की काय झालं सांगा. तर ऋषी बोलतो की एवढी घाई झाली ऐका तुला ऐकायची, आ अगं काय काय बोलली आहे ती माणसं. तर आता ऋषी जानकीला बोलतो की बास झालं जानकी, तुमची लपवाछपवी ही आज पकडली गेली आहे. मी एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे माझ्या पाठीमागे जर मायलेकींचा कुठला लपवाछपवीचा खेळ चालू असेल ना तर मी ऐकून घेणार नाहीये, असं पण इकडे ऋषी या जानकीला धमकावतो. जानकी लगेच ऋषीला बोलते की अहो जेव्हा ही आपली ओवी तिच्या आजीला भेटते ना त्यावेळेस तिचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि मी कशी अडवू तिला, तिला जर तिच्या आजीला भेटायची इच्छा असेल तर मी तिची इच्छा कशी मोडू, कशी मी तिला थांबवू, असं पण इकडे जानकी ह्या ऋषीला बोलते. तर ऋषी बोलतो की माझ्या मनाला जे वाटतंय तो निर्णय मी तुला सांगितला, त्यांना पण मी काय बोलायचं ते बोलून आलेलो आहे, चांगलंच धमकावलंय मी त्यांना, तुम्हालाही ताकीद देतो, इथून पुढे त्या घरातील कुणाशीही काहीच संबंध ठेवायचे नाहीत आपल्याला, असं पण ऋषी या जानकी व ओवीला बोलतो. ना माझी बायको तिथे जाणार ना माझी मुलगी तिथे जाणार, असं पण इकडे ऋषी या दोघींना बोलतो. तर आता ऋषी तेथून जातो. तर ओवी खूप रडत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ओवी ही आपल्या आजीला कॉल करते आणि बोलते की अगं आजी मी तुला सोडून नाही जगू शकत, नाही राहू शकत. त्यावेळेस आता इकडे ओवी ही इकडे या सुमित्राला जेव्हा फोनवर बोलत असते त्यावेळेस सुमित्रा बोलते की उद्या मी तुला शाळेत लपून छपून भेटायला येते. आता हे सर्व ऐश्वर्याने सुमित्राचं बोलणं ऐकलेलं असतं. आता इकडे ऐश्वर्या एक प्लॅनिंग करते.
ऐश्वर्याने एका माणसाला ह्या ऋषिकेशकडे पाठवलेलं असतं आणि ऋषिकेशला सांगितलेलं असतं की तुमची आई लपून छपून तुमच्या मुलीला स्कूलमध्ये भेटते, आत्ताच्या आत्ता जाऊन बघा. आणि ऋषिकेश खरोखर स्कूलमध्ये जातो तर इकडे सुमित्रा व ओवी एकमेकींशी खेळत असताना ह्या आपल्या ऋषीला दिसतात. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही घरीच आलेली नसते. तर घरातले सर्वजण बोलतात की आई कुठे, आई गायब आहे. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की ती जानकीच्या घरात आहे. तर आता इकडे सर्वजण ह्या जानकीच्या घरी येतात. सारंगच्या पाठीमागे खूप काही गुंड असतात, ते हातात काठ्या घेऊन आलेले असतात. आता इकडे सारंग ह्या जानकीला आणि ऋषीला बोलतो की माझी आई जर संध्याकाळपर्यंत घरात आली नाही तर तुम्हाला जेलची हवा खायला जावी लागेल, असं पण इकडे हा सारंग या आपल्या ऋषीला आणि जानकीला धमकावतो. त्यानंतर इकडे जानकी या ऋषीला विचारते की काय आई घरात नाहीये सकाळपासून. त्यावेळेस आता इकडे ऋषीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर मित्रांनो, आता नेमकं काय घडलं असेल हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.